चल, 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 चल. पहिली जोडी सुटले बघा या ठिकाणी. चंडिका प्रसन्न मनोहर दादा किंदळकरांचा गजाने उंदीर पळतोय. रुपेश दादा किंदळकर ड्रायव्हर आहे. फिरो फिरो फिरो. काय झालं बैल पुढे का जातोय, पुढे का जातोय? गती वाढव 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 वाढव. आता नांगर गेला बैलाच्या पायात या ठिकाणी. गती वाढायला पाहिजे. पहिली जोडी पळते, अतिशय सुंदर जोडी आहे, पण दुर्दैव ड्रायव्हरनं नांगर पण सोडला. का मनापासून स्वागत आहे.
चल जाऊ दे ओमकार, पुढे जाऊ दे. दोन्ही तालाची बैल आहेत, जबरदस्त पळणारी आहे. पहिला पल्ला यशस्वीपणे पळताय. आता मात्र पडताना नंतर दुखण्या शक्ती नाही आला पाहिजे. वा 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 वा, प्रतिम पळतोय. अजून वेग वाढायला पाहिजे. चल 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 चल, प्रथमेश वेग वाढायला पाहिजे. सुंदर पळतोय. जोडी क्रमांक दोन.
जोडी पळवणार आहे. काय झालं जोडी डायरेक्ट झेंड्याकडे कशाला जाते? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. दुर्दैव जोडी बाद.
आणि एक झेंडा सरळ करून घ्या. ते अनंत महादेव कदम, गुन्हे रामपूर आणि सोना आणि हिरा आणि तावाचा ड्रायव्हर होता तो भाई देव.
हो, सुट्टी झालीच नाही राहुल दादा.
चल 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 गाड्या जाऊ दे. रुपेश दादा पुढे जाऊ दे. या काय सर्किट न वेग घेतलाय. जबरदस्त सर्किट चालणार आहे. सर्किट कुठे निघालो? आ म्हणून म्हणतो बैलांची नावं सर्किट.
जबरदस्त वेगाची जोडी आहे. आज बघूया आपल्या या वाडा वेसार्डमध्ये काय करताय. अरे बैल सोड, हा काय सोडायला आला का धरून ठेवायला? बैल तावाची होती. रुपेश दादा किंदळकर तिसरी जोडी पळवतोय. बैल कडकडन कडकडन जातायत. बैल थांबली. जाऊ दे जोरात. एका बाजूला जर्शी आहे, दुसऱ्या बाजूला गीर आहे. काय करतोय बघूया. जाऊ दे, झेंड्याकडे जाऊ नको, झेंड्याकडे जाऊ नको. दर्शना जरा आत घे. चल वाढ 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 वाढ.
आणि पवार हा गीर आहे, त्याला पळवतोय तो सौरभला मात्र या ठिकाणी धीर नाही. मला वाटतं झेंड्यामध्ये घुसला जातोय. आता जोरात पळव. हा हा बाहेरच्या बाजूने तो गीर आहे, तो जबरदस्त आहे, गतिमान होतोय, पण अजून गती वाढायला पाहिजे सौरभ.
हा. चल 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 चल, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आणि आता घे बाहेरच्या मैदानात आला पिंट्या आला. बघा कसा पळतोय. जबरदस्त, जोरदार टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. अतिशय सुंदर जोडी पळते. वा, अठरा एकोणपन्नास सुंदर जोडी पळाली. केलेली स्पर्धा. अरे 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 पुष्पा घ्या त्याला मागे. पुष्पा पिसाळली. अरे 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 जागेवर रिवर्स घेऊन अडकला. चला ओ पांडुराजा, झेंड्याकडे जातोय बैल, गेला. जातोय म्हणता म्हणता बैल झेंड्यात गेला.
चला जोडी क्रमांक शितच. वा वा सौरभ, जाऊ दे पुढे, कशाला घराकडे कुठे नेतोय? हा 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 शिमग्यातल्या आट्या पाट्या खेळतायत, वाकडी तुकडी जाणार आहेत, पण शेवटी निश्चितच आपली कला पेश करण्यासाठी तयार होत आहे ती दोन्ही वासरं. सौरभ आता वेग वाढायला पाहिजे मित्रा, अडचणीचा प्रवास वर मात करतोय सौरभ, गती मंदावली.
या सौरभच्या डाव्या बाजूला वासराला बघितल्यानंतर मला आठवण झाली गेल्या वर्षीची गोऱ्यांची वासरं, ज्यांनी गेल्या वर्षी या मैदानात साडेआठ हजार रुपयाचं बक्षीस मिळवलं होतं.
ते पळायला येणार आहे.
ती वासरं आज जरा वायची मोठी झाली असतील, पण पळायला येणार आहेत ना.
वायच मोठी नाही, बरीच मोठी झाली, चांगली दष्टपुष्ट झाली. सौरभ तुझी खरी कसोटी.
ओ शंभू! बच्चा! चा, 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 राजू पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. घे बागा बच्चाला. अरे, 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 शेवटचा झेंडा लागला. परतान जरा लवकरच झालं. शेवटचा झेंडा लावून घ्या कार्यकर्ते, झेंडा लावून घ्या. परतानावर कार्यकर्ता कोण आहे? निलेश सहकार्य करा. जी मंडळी बसून बघते त्यांना पण बघू द्या.
चल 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 राजाच्या जोडीला आतलं मथुर वासरू पळतोय कसं बघा, अत्यंत जबरदस्त पळतोय, वेगवान वासरू. आता वळव आकाश आणि जोरात पळेल बाहेरचा राजाचा नाद करायचा आहे.
हा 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 हा. ओहो, दुर्दैव. वाडा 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 वाडा.
वाडव अजून संधी आहे, वाडव आकाश चल. वा वा वा, या मालकासाठी
बावीस त्रेसष्ट. दुर्दैव. ओ सोन्या! जाऊ दे साहिल, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. सुंदर जोडी पळते, पुढे जाऊ दे. अतिशय सुंदर असा या ठिकाणी पळतोय बघा. छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. घे आता मोठ्या नाद घे. वाडे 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 वाडे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला बघा छोटा सोन्या आणि मोठा सोन्या. सुंदर. एकोणीस
विनंती आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर या. सम्राट बघा चाललाय या ठिकाणी, नवीन खरेदी आहे सुधीर शेठ सावर्डेकरांच्या. आता मात्र वेग घेतोय, निश्चित वळाव या ठिकाणी वळवायला पाहिजे. तोपर्यंत बैल मोडलाच नाही. येऊ दे येऊ दे जोरात येऊ दे. वा वा वा, संग्रामला वेग घेतलाय, पण सम्राट मात्र या ठिकाणी
आता गतिमान होताना आपण पाहतोय, पण खूप उशीर होतोय. चोवीस झिरो पाच.
आदरणीय सुधीर शेठ सावर्डेकर नवीन जाकी आणि नवीन बैल म्हणजे सम्राट आज जोडीला लावला होता, त्या रितेश गाणेकर साठी आदरणीय सुधीर शेठ सावर्डेकर यांनी पाचशे रुपयाचं सुंदर बक्षीस दिलेलं आहे.
जोडी आली मैदानात सोन्या आणि पॉवर.
आमचे मित्र या गावचे सरपंच रत्नाकरजी सनगरे इथे उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सरपंच सनगरे साहेब आणि मी एका संस्थेमध्ये एकत्र काम केलेली माणसं आहोत आम्ही मागची अनेक वर्ष. काय झालं आज बैल बाहेरच म्हणतोय. काय झालं राजूबा, ही पण जोडी परत घ्या, परत सोडा. आला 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 आता झाली. राजू यादवची सुपरस्टार. बघूया आता ओंकार घाणेकर टिकणार का? जबरदस्त जोडी सुटले. घे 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 घे, फिरव फिरव फिरव.
आता चकला आला, ओंकार घाणेकर नाद करायचा नाही. सतरा पंच्याहत्तर जबरदस्त.
ओ कटप्पा, बघूया आता हा कटप्पा काय करतो. बाहुबलीचा कटप्पा पळतोय या ठिकाणी. आता सूर्यादादा भुवड, सूर्यादादा फिरव फिरव फिरव, वाढव वाढव वाढव. बघा बाहेर ना आता कटप्पाचा वेग नाही. आज मात्र आतला बैल पण कमी पडत नाही. नाथ खुळा पळतायत. एकोणीस बत्तीस.
ओ निघाली बघा, काय गॅसेचा वेग आहे, सौरभ वेग वाढव.
चल जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, फिरव, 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 फिरव.
वा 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 वा, जोडी निघाली, जोडी निघाली.
आला आला, घे आत घे, आत घे, आत घे. वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. येणार येणार येणार.
वाढायला पाहिजे.
आला.
वाढायची जोडी अप्रतिम पडताना आपण पाहतोय गेरशेच्या जोडीला या ठिकाणी येतो.
एकवीस चौतीस लाल साहिल पुढे जाऊ दे. सुंदर बैल पळते, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि आता या ठिकाणी परताना वर आलाय. घे पिंट्याला आत घे. जबरदस्त कट मारलाय जादूला. अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. एवढ्या जोरात गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सुंदर जोडी पळाली पण कडकडन गेली. वीस एकोणसाठ.
ओ बंटी, जबरदस्त बंटी मिळतोय आपण पाहतो सुंदरच्या जोडीला बंटी आणि दुसऱ्या सर्व नांगरांची वाजवतोय घंटी. वा वा, आला बंटी आला, देसाईचा बंटी आला.
चल, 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 वाढव, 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 वाढव.
वेग वाढव, आकाश वेग वाढव.
अतिशय सुंदर जोडी पळते. अठरा सहासष्ट.
संभाजी बंटी आणि नाक्याची जोडी निर्वाळ सुपुत्र लाभ टांग्या रोहित घाणेकर या मित्राचा नाद करायचा नाही. बघा जोडी मुस्कटी
पुढे, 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 वाढव, वाढव, वाढव.
नंद्या निघाला घेऊन जबरदस्त चल चल रोहित जाऊ दे.
येऊ दे जोरात. वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे. वीस एकोणसाठ, वीस एकोणसाठ. चिपळूणकरांची जोडी पळते या ठिकाणी. बघूया काय होतंय. अविनाश आमरे चिपळूणकरांचा भारत आणि निशान, सुंदर जोडी पळते. फिरो फिरो फिरो, एवढ्या जोरात आता वाड्या बाहेरच्या मैदानात. काय झालं, बैल कोपऱ्यात जाऊन का थांबतोय? सिद्धू गोपाळ प्रयत्न करतोय पण बैल बाहेरच जायला बघतोय. तिकडे हिरवा गवत दिसला बहुतेक त्याला. आता कुठे गती घेतली पण बराच वेळ फुकट गेला, बराच वेळ फुकट गेला या ठिकाणी. जर बैल थांबले नसते तर. सव्वीस सत्तावीस आहे.
चल जाऊ दे. शंकर कुठं निघाला? माऊलीला घेऊन शंकर चालला कुठं? जबरदस्त आहे.
हो जबरदस्त.
जाऊ दे.
हो हो हो
याच मित्रांनो, घरेलू मैदानावर आपलं देखणं रूप घेण्यासाठी निघाला बाबा. झेंड्याकडे निघाला कशाला? स्तुती करायची आणि घुसला झेंड्यात.
बर, आपण सर्वजण ज्याच्या आतुरतेने वाट पाहतोय तो हिंद केसरी उपसरपंच विशाल नावले यांचा हा साज आहे.
जोडी आहे. नावले दादांचा असाच पवार नवनवीन प्रयोग असतो. चला जाऊ द्या.
जबरदस्त बघा काय वासराचा पिकअप आहे. अतिशय सुंदर. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. फिरव फिरव फिरव, घे वासराला आत घे, आत घे. रुकनीचा देतोय. एवढे वाढव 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 वाढव. एवढे जरा बावीस त्रेसष्टच्या आतमध्ये यावं लागणार आहे. जर गुलाला जायचं असेल तर बावीस त्रेसष्टच्या आतमध्ये.
वा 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 वा.
शाबास. एकोणीस.
सम्राट, चल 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 चल, रुपये सरळ कर सम्राटला बाहेर कर. किती वेळा पडे साहेब, नाही तर सगळे पडून जातील. या ठिकाणी मस्तपैकी कवल तोडून आणले मला वाटतं पाच सहा दाढींच बारीक बारीक.
हो
चल सम्राट.
हा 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 बोल बोल बोल. हो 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 हो.
काय
काय झाला? थांबा थांबा थांबा, घ्या त्याला एक.
करणारी जोडी आहे. जाऊ दे वेगळं. चल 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 चल, वेग वाढायला पाहिजे. ओंकार घाणेकर या मित्राचं नाव खूप मोठं आहे. कबड्डीचं क्षेत्र असलं की या मित्राचं नाव येतं. आता मात्र जोडी हे वजीर लागले,
वाढव वाढव.
वेग वाढायला पाहिजे. आला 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 शांताराम दादा हरेकरांचा साथ आला. शेवटी जोडी थोडीशी भुसकटली.
बावीस झिरो सात वेगाची जोडी आहे. बघूया आज काय करते. बैलाची सुट्टी महत्वाची आहे.
ए पिंट्या! जबरदस्त पराची गेला सुट्टीला, पण आता जोडी मात्र चांगली जाते. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, पुढे जाऊ दे म्हणतोय तरी झेंड्यात गेला जोडी बाद. कार्यकर्ते झेंडा लावा.
मित्रांनो जोडी बाद होते.
चला यानंतर जोडी नंबर
दादा
ए हरण्या, जबरदस्त रुपेश किंजळकर ही जोडी पळवतोय. आपण पाहतोय या ठिकाणी हरणारी राजाची जोडी झेंड्यापासून पुढे जाऊ दे. काय मोठा जोडी.
सुंदर सुंदर. हो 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 हो. अगं, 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 काय झालं?
चला जाऊ द्या सूर्यदादा, तुमचं सर्वस्व पळायला लागलं, सुट्टी करायला उशीर झाला, पण जोडी जबरदस्त चालली आहे.
वा, वा.
एवढ्या हळूवार जाऊन चालणार नाही.
पुढे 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 पुढे
वा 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 वा, जबरदस्त आला बघा या ठिकाणी नाद करायचा नाही सूर्यदादा भोरचा.
चल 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 चल, शेवटच्या टप्प्यामध्ये जोडी थोडीशी गळती.
वीस सत्तेचाळीस हरकत नाही. कायम गुलालात राहणारी जोडी आहे. सिद्धू गोपाळ ही जोडी पळवणार आहे. ओ जादू! चला रे जरा, जादू आणि बादल ड्रायव्हरची करामत बघा. बघा कसं बैलाच्या पुढे धावतोय. घे आता, घे जादूला आत घे, जादूला आत घे. दुर्दैवानं ड्रायव्हर पडतो. उठला उठला, परत वळला, परत उठला. जबरदस्त टाळ्या सिद्धूसाठी. अप्रतिम, अतिशय जबरदस्त जोडी पळाली.
वीस एकोणनव्वद. जॅकी असणार आहे तो ओंकार घाणेकर.
ए जबरदस्त आवाजी जोडी आहे.
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ. गेला बैल झेंड्यात. जोडी बाद.
नावाची जोडी होती मित्रांनो. या म्हाताऱ्या बैलाचा वेग बघा काय आहे.
ए वजीर, वा वा, वजीरच्या जोडीला सोन्या कसा पळतोय बघा. त्याहीपेक्षा महत्वाचं सौरभ सगळं कुठं घेऊन गेला सोन्या.
अतिशय सुंदर धावणारी जोडी, सुंदर पाळणारी जोडी झेंड्यामध्ये प्रवेश करते. जोडी स्पर्धेतून बाद होती.
ओ सोन्या,
होते. मी विनंती करतो अनिरुद्ध निकम साहेबांना की आपण सर्वांनी व्यासपीठावर यायचंय.
ए नारक्या!
जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. पिरो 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 पिरो. एवढे जोरात, एवढे. आला आला आला, लाडकी आला. बघा कसा एकटा जोडी वरतोय. एवढे जोरात. हो हो, दुर्दैव दुर्दैव.
की या ठिकाणी सुट्टी झालेली आहे. जबरदस्त जोडी पळतीये. या नवख्या जॅकीचं कौशल्य पण वेगळं आहे. मित्रांनो, पावलं जबरदस्त उचलू लागलाय, पण अचानक पडतोय. जे घडायला नको होतं तेच घडतंय. जोडी थांबली जाते. आता मात्र वेग वाढवणं गरजेचं आहे. पडल्यानंतर सुद्धा त्याच ताकदीनं पुन्हा एकदा पळायला तयार होतोय. नाद करायचा नाही. याला म्हणतात कोकणातल्या लाल मातीचा अव्वल खेळ. पुन्हा एकदा लोटण्या.
तरी काय जोडी
सत्तावीस सत्तावीस.
चल जाऊ दे भाई, नाद करायचा नाही. सोन्याच्या जोडीला सुंदर अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. काय जोडी आहे, जबरदस्त माहिती आहे.
पुढे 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 पुढे.
जोडीच्या प्रवासावर मात करून निघाली जोडी. चल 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 चल, चल भाई वेग वाढव. वा वा, सुंदर निघाला. नाद करायचा नाही भाई देवगडकरचा.
जबरदस्त. एकोणीस पंच्याहत्तर वाला आला. मला वाटतं या ठिकाणी वीस एकोणसाठ वाले दोघेही आहेत, अजूनही ते गॅसवर राहणार आहेत.
चला जोडी क्रमांक मार्लेश्वर प्रसन्न आहे.
जोडी सोळा सेकंदामध्ये हे ऐतिहासिक मैदान जर जोडीने जिंकलं तर आदरणीय कोळवणकर साहेबांकडून
सुंदर जोडी पळाले या ठिकाणी. जाऊ दे जोरात ओंकार घाणेकर. हौशा आणि चिंटूची जोडी, पावसकरांची जोडी पळवतोय. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. घे बाहेरच्या बाजूला आत घे, बाहेरच्या बाजूला आत घे आणि वाढव झेंड्याच्या सरशी घे. चल वाढव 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 वाढव. एवढे जोरात, एवढे जोरात. वीस एकोणसाठच्या आतमध्ये यावं लागणार आहे. वीस एकोणसाठच्या आतमध्ये पळव. गेला, बराच पुढे गेला. तेवीस बहात्तर.
इतरांचे सन्माननीय अंकित गेले या ठिकाणी उपस्थित आहेत. गेले चला.
चल चल चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे. झेंड्याकडे नको जाऊ, झेंड्याकडे नको जाऊ.
आ
अरा, जबरदस्त वेग आहे, जबरदस्त. फिरो फिरो फिरो. ड्रायव्हर हुशार आहे.
नौखा नौखा ड्रायव्हर आहे या ठिकाणी ओंकार कदम पुनर्वसन खेरशेडवाला गोल गोल फिरतोय, गोल गोल फिरतोय, पण मित्रांनो करामत दाखवतोय, करिश्मा दाखवतोय.
फिरो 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 फिरो.
या लाल मातीमध्ये त्याला ऐकलंच नाही बैल. आता काय कर?
सावंत वळकेवालांचा नंद्या आणि बंडे आला. हो बंड्या, चल जाऊ दे जोरात. बंटी एक नामांकित असा ड्रायव्हर आहे या क्षेत्रातला. सुंदर पळतोय बघा. सरळ जाऊ दे, घे बाहेरच्या बैलाला आता आत घे. आला वाडा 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 वाडा. एवढे जोरात, एवढे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आतला वेळ कमी करतो बघ. एवढे जोरात. अतिशय सुंदर. एकोणीस शहाण्णव, एकोणीस शहाण्णव वाला आत आला.
सतरा सेकंदाचा जो रेकॉर्ड आहे पहिल्या जोडीचा सतरा पंच्याहत्तर, तो जो कोणी ब्रेक करेल त्याला मनीष कोळवणकर यांच्याकडून पाच हजार दिले जातील. हे फिराव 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 फिराव, आला आला, जबरदस्त जोडी पळते बघा. बारा सेकंदात परतान झालंय. अतिशय सुंदर. रुपेश किंजळकर झेंडा सांभाळ एवढ्या जोरात. वीस सत्याहत्तर.
सोन्याच्या जोडीला सैतान दिलंय मित्रांनो. हे कॉम्बिनेशन कसं जुळतं बघूया. सौरभ ही जोडी पळवणार आहे.
पन्नास नंबरला कैलासाची संतोष घोगले वाडा वेसराड जोडी पुढे घ्या. पन्नास नंबर वाडा वेसराड वाले घोगले जोडी पुढे घ्या. वीस एकोणसाठ वाल्यांचं काय होणार, कारण दोघं दहाव्या नंबरवर आहेत, अर्धा अर्धा बक्षीस घ्यायला लागणार वाटतं. जर हे दोघं पण दहाव्यावर कायम राहिले तर आता सांगतो साळुंके आणि भैरी चंडिका रक्कम दोघांना अर्धी अर्धी आणि शील्डसाठी चिठ्ठी टाकणार. तुमच्या तुमच्यात मांडवली झाली तर ठीक आहे, कोणी शील्ड घ्या कोणी पैसे घ्या. जर पहिला रेकॉर्ड मोडला सतरा पंच्याहत्तरचा तर पाच हजाराचा रेकॉर्ड आहे. राहिलेल्या पाच जोड्यांना सतरा पंच्याहत्तरचा रेकॉर्ड मोडायचा आहे.
चला संधी निर्माण होते मनीषजी कोळवणकर साहेब यांच्याकडून, कारण हा चल चल सौरभ पुढे कर, पुढे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
हा सुंदर वासर पडतात.
आरा साईट
पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे पुढे जाऊ दे. अरे अरे अरे, शेवटचा झेंडा लागला दुर्दैव जोडीबाद.
कट मारता मारता झेंड्यात गेला. सैतान सोन्या नीट निघाला होता, पण सैतानान झेंड्यात घुसवलं.
चला पन्नास नंबर जोडी, पन्नास नंबरला घोगले बारा वाले जोडी घ्या पुढे. पन्नास नंबर.
ओ बकासूर, बघा सौरभ शेलकर निघाला बकासूरला घेऊन. पुष्पा आणि बकासूरची जोडी आहे. सचिन कदम नावानं धावणारी जोडी आहे. बघूया बकासूर काय करतो. वा वा, आता बकासूर जोर लावले. बघूया कोळवणकर
सुंदर सुंदर जबरदस्त वासरं पळतात, अतिशय सुंदर. वीस बहात्तर करांचा लारा आला डावीकडे पळायला आणि आज लाराच्या जोडीला उजवीकडे चित्र्या. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग रिहान जाधव. रिहान जाधव सतरा पंच्याहत्तरच्या आत आलास तर पाच हजार रुपये आहेत तुझ्यासाठी.
लारा, बैलाचं नाव लारा, ज्यानं क्रिकेट क्षेत्र मोठं केलं तो वेस्ट इंडिजचा ब्रायन लारा, आणि इथं येतोय तो निश्चितच चोरवण्याचा लारा, चित्र्याचा जोडी लारा. लारा
ओ लारा! अरे लारा फास्टर आहे, पण हा स्पिनर कुठला आणला जोडीला? तो मुरडेत मुरडेत जातोय, गुगली टाकतोय तो बघ कसा हाक मारतोय. छोट्या, अरे वियांगला दमवला आणि त्यानं काय कुठनं हा गुगली आणला?
अरे बिचारा लाराला स्ट्राईक मिळालीच नाही.
वाढव, वाढव, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
आता मात्र वेग वाढला निश्चित.
आला. हो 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 हो, दुर्दैव दुर्दैव. येताना वाढला खरा, पण जाताना बराच शिव्या. पन्नास नंबर वाले पहिले पुढे घ्या. कुठे आहेत ते पन्नास नंबर वाले? निलेश दादा, त्यांना पुढे यायला सांगा. पन्नास नंबर आहेत ना तुमच्या गावातले? कुठे आहेत? हा, अनुभवी असं नांगरी. बघूया. निलेश दादा स्वतः पन्नास नंबर वाले बोलवायला गेले. पाच हजाराचं मानकरी होणार आहेत का काय? हो, गावालेच आहेत. तुरळवाले, तुम्हाला पण चान्स आहे. पाच हजार रुपये, सतरा पंच्याहत्तरच्या आत या. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. झेंड्याकडे नको, झेंड्याकडे नको, घासून जा. गेला, घुसला जोडीबा.
चल सौरभ, जाऊ दे. जबरदस्त पळणार आहे. छोट वासरू पण गेलं झेंडे, ऐकायलाच तयार नाही. कुठल्या बाजूनं कसं निघालं बघा सौरभ शेवटच्या क्षणापर्यंत बिचारा. पण वासरू सुंदर पळणार होता मित्रांनो. हा जोडी बाद आहे.
ओ हरिया! चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. सतरा पंच्याहत्तरचा पहिला नंबर आहे. सुनील येलोंडे तुरळकरांचा पिंट्यानी चॉकलेट. ओंकार घाडेकरला बघूया रेकॉर्ड मोडणार का? बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. बैल कडेकडून जातोय, कडेकडून जातोय. मला वाटतं दहाव्या नंबरवर ह्या दोघांचा नंबर फायनल झाला. दोघांनी ठरवा आता कप कुणी घ्यायचा आणि पाकिट कुणी घ्यायचा. सत्तावीस बावन्न, खूप वेळ गेला. गावठी जातील. अर्धा तास सगळ्यांनी पोटभर जेवण खाऊन घ्या. ज्यांना कोणाला भूक लागली असेल, कोणाला चायनीज हवा असेल, कोणाला वडापाव हवा असेल, कोणाला भेळ पाहिजे, भजी पाहिजे, अनेक दुकानं आजूबाजूला आहेत. बिंदासचा पोटभर खा आणि आपल्या आपल्या खिशातले पैसे द्या.